Vyaghra shauryam.
Jalgaon महानगरपालिकेबाबतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब तुतारी यांची आम्ही आज युती जाहीर करत आहोत. उद्या आणि परवा आम्ही आमचे सगळे जे उमेदवार आहेत त्यांचा अर्ज भरण्याचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही जाहीर केलेला आहे. याच्यात जे भाजप विरोधी समविचारी पक्ष आहेत ते सुद्धा आमच्याबरोबर येणार आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आहे आणि त्याच्यामुळे ही जी आहे ही जळगाव शहराच्या विकासासाठी जी आघाडी केलेली आहे ती शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा जो गट आहे यांच्या ह्याच्यावर आम्ही लढणार आहोत आणि ती युती जी आघाडी आम्ही आज जाहीर करतो.
काँग्रेस नाही आपल्यासोबत.
सर्व सर्व घटक पक्ष आहेत, तुम्हाला आम्ही सांगितलं त्याप्रमाणे सर्व आहेत.
महाविकास आघाडी म्हणून लढणार.
महाविकास आघाडी म्हणून लढणार.
किती जागा कोणाला असणार?
जागेचा वाटपाचा तुम्ही हे करू नका. आम्ही आमच्या दोघांमध्ये जागा वाटप करून घेतल्या आहेत आणि त्याच्यातल्या आमच्या गोट्यातल्या जागा आम्ही त्या बाकी इतर पक्षाला देऊ.
किती किती जागांवर?
आम्ही आमच्या दोन महत्वाच्या ह्याच्यामध्ये सदतीस अडतीसचा आम्ही फॉर्म्युला जाहीर केलेला आहे दोघांमध्ये.
दोघांमध्ये. ती शिवसेना.
अडतीस जागा उबाठाला घेऊन सदतीस जागा राष्ट्रवादीला देऊन आम्ही त्या आमचा फॉर्म्युला केला आहे. त्याच्यानंतर इतर जे पक्ष आहेत त्यांना आम्ही आमच्या आमच्या ह्याच्यातनं ऍडजस्टमेंट करून देऊ.
काँग्रेसने पण तुमच्यासोबत निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. महाविकास आघाडी म्हणून लढणार.
लढणार.
काँग्रेसचे नेते का नाही?
त्याच्याबद्दल आमच्या दोघांची बोलणं चालू आहे. आमचे सगळे बाकीचे पदाधिकारी सगळे बोलत आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही दुमत नाही, सगळे एकत्र लढणार आहोत.
काँग्रेसने पण वीस पंचवीस जागांचा दावा केला.
ऐका, तो दावा वगैरे तुम्ही बाजूला ठेवून द्या. तुम्हाला काय सांगितलं, सर्व महाविकास आघाडी लढणार, पंच्याहत्तर जागा लढणार आम्ही.
तरी आपण ही निवडणूक सामोरे जावं लागेल.
आज सर्वात अगोदर म्हणजे आमची दोघांची युती जे फायनल झालेली आहे त्यामध्ये आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या शिवसेना मशाल यांना अडोतीस सीट्स फायनल केल्या आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब तुतारी यांना सदोतीस सीटा आम्ही फायनल केल्या आहेत. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आम्ही मनसेचं जे काही असेल ते ते करतील आणि जे इतर पक्ष आहे त्यांच्याशी आम्ही चर्चा करून ते आमच्या कोट्यातून आम्ही त्यांना देणार आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही युती फायनल केलेली आहे आमची.
काँग्रेस सोबत चर्चा झाली का काही?
आणि अजून आता मी सर्वांशी चर्चा करणार, माझ्या कोट्यातले मी करणार, यांच्या कोट्यातले हे करणार, असं आता चर्चा होणार.
आम्ही महाविकास आघाडी म्हणायचं का मग आता?
आता जोपर्यंत ऐकून घ्या, आमची आमची युती झाली एवढं नक्की, बरोबर. आता आम्ही इतर पक्षाशी, जसं आमचं वंचित बहुजन आघाडीशी चर्चा झालेली आहे, बरोबर. असं आता आम्ही काँग्रेसशी, एम I एमशी, बाकीच्यांशी सर्वांशी मी आज चर्चा करणार दिवसभर.
त्यानंतर महाविकास आघाडीची घोषणा होईल.
नाही, त्यानंतरचा विषय नाही. आज युती झाली आमची मेन, आमच्या कोट्यातून कोणी कोणाला द्यायचं ते आम्ही ठरवलं आहे.
सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर महाविकास आघाडीची घोषणा होईल.
ते सर्वांशी बोलल्यानंतरच मी बाकीचं बोलू शकतो. आज आमची दोघांची सीटा लढवायची तयारी आहे, अडोतीस आणि सदोतीस, संपला विषय.
दोघांची.
नंतर पुढे बघू.
म्हणजे तुमच्या जागा कमी होऊ शकतात.
कोणाच्याही कमी होऊ शकतात, त्यांची त्या देतील मनसेला, माझ्याही कमी होऊ शकतात, काही अडचण नाही तिच्यात.
अं, सावंत साहेब,
तर याच्यामध्ये फक्त अडतीस मध्ये फक्त आता शिवसेना ठाकरे गट आणि मनसे दोनच आहे.
हो,
बाकी मग तुम्ही इतर पक्षांना, काँग्रेस असेल.
सर्वांना सांभाळून घेणार.
सावंत साहेब, तुमच्यासाठी प्रश्न आहे की शिवसेना ठाकरे गट मनसेला सोबत घेऊन निवडणूक लढणार आहे की
बरोबर, लढणार.
किती त्यांना किती जागा देण्याचं काही ठरलं आहे?
त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे. त्यांना जिथे जिंकण्याचं मेरिट आहे तिथे आम्ही त्यांना जागा देणार आणि त्याच्यासाठी ते सोबत यायला तयार आहे.
पण ते सोबत यायला तयार अं, एक प्रश्न असा होता की आज अं, या ठिकाणी आचारसंहिता सुरू आहे जळगाव महापालिकेसाठी. असं असताना पण मंत्र्यांच्या बैठका ज्या आहेत त्या अजिंठा विश्रामगृहात या ठिकाणी पार पडल्याची माहिती आहे. त्या ठिकाणी अद्यापही काही मंत्री थांबून आहेत. तर अं, कुठेतरी शासनाच्या नियमाची पायमल्ली होते असं तुम्हाला वाटतं का? आणि या विरोधात तुमची काय भूमिका असणार?
शंभर टक्के आचारसंहितेचा हा भंग आहे आणि जर शासनाचे मंत्री असं जर करत असतील तर ते कितपत योग्य हे निवडणूक आयोगाने ठरवलं पाहिजे. आणि त्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आत्ताच आमच्या जिल्हा प्रमुखांनी ती तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. तर आम्ही त्याच्यावर कारवाई करायला लावू.
पत्र कोणाला देणार?
कलेक्टरना पत्र द्यावं लागेल. कलेक्टरना पत्र दिलेलं आहे त्या संदर्भात
काय मागणी करणार सर?
आणि आचारसंहितेचा भंग केल्याची आपण तक्रार दाखल केली आहे. मला वाटतं आपल्या माध्यमातून सुद्धा त्या बाबतीत दाखवले गेलेले आहे की बाबा आचारसंहिता चालू असताना मंत्र्यांकडनं त्याचं उल्लंघन केलं गेलेलं आहे, तर त्याची शासनाने गंभीर दखल घ्यायला पाहिजे. म्हणून आपण आपला जो मार्ग आहे, कलेक्टर यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे आणि त्याच्यावर ते बाकीची कारवाई करतील.
अं, संतोष भाऊ, एकीकडे युती तुटल्याची चर्चा सध्या
भाजपचे आहे, शिंदे गटाचे आहेत, बाकीचे आहेत, एन सी पीचे आहेत, भरपूर आहेत. मग ते कोण योग्य आहे ते बघू.
मी विचार विचार करतो.
हो, आपण केली आहे.
Question question.